तर मंडळी, आपण रक्षाबंधनाचे वेगवेगळे कार्यक्रम पाहिले असतील, परंतु शिरसदेवी गावातील सागर इंग्लिश स्कूल या इंग्लिश स्कूलने एक अनोखा उपक्रम राबवला आहे. आपण सध्याच्या काळामध्ये सैनिकांना राखी बांधताना पाहिलं असेल, परंतु सागर इंग्लिश स्कूलच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी एक असा अनोखा उपक्रम राबवला आहे की चक्क पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना राख्या बांधण्याचे कार्यक्रम केलेले आहे. तर मंडळी, चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील सिरदेवी या गावातील सागर इंग्लिश स्कूलच्या छोट्या छोट्या बहिणींनी चक्क तलवाडा येथील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राखी बांधण्याचा कार्यक्रम साजरा केला आहे. या कार्यक्रमाचे चहूकडे कौतुक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच सागर इंग्लिश स्कूलचे नाव देखील चहूकडे कुतूहलाने घेतले जात आहे.
Sagar English School and Junior College, सिरसदेवीच्या विद्यार्थ्यांनी तलवाडा पोलीस स्टेशन येथे जाऊन रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनोख्या पद्धतीने व उत्साहात साजरा केला. सागर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन या सणानिमित्त तलवाडा पोलीस स्टेशन येथे आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना राख्या बांधून साजरा केला. याप्रसंगी तलवाडा पोलीस स्टेशनचे एपीआय मनोज निलंगेकर सर व पोलीस उपनिरीक्षक कोळी साहेब व पोलीस उपनिरीक्षक गायकवाड साहेब, अंमलदार काकडे साहेब, अंमलदार जावळे साहेब, पोलीस अंमलदार जाधव साहेब, पोलीस अंमलदार बहिरवळ, इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. शाळेच्या विद्यार्थिनी हितगुज केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी पोलीस अधिकाऱ्याची मुख्य भूमिका काय, तसेच पोलीस कार्याबद्दल, सामुदायिक पोलिसिंग, सुरक्षा आणि सुरक्षा दल, कायदा आणि सुव्यवस्था या सर्व मुद्द्यांवरील प्रश्न विद्यार्थिनींनी विचारले व मा. मनोज निलंगेकर साहेबांनी विचारलेल्या प्रश्नावर विद्यार्थ्यांना समाधानकारक उत्तर देऊन त्यांचे मार्गदर्शन केले. आपल्या कार्यप्रणाली विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. पोलीस यंत्रणा कशी कार्य करते, महिला व इतरांची सुरक्षा कशा पद्धतीने करते याविषयी सरांनी मार्गदर्शन केले. खास महिलांसाठी महिलांच्या सुरक्षाकरिता एकशे बारा टोल फ्री क्रमांकवर संपर्क साधून यंत्रणेची मदत कशी मिळवता येते याची माहिती सांगितली. इयत्ता सहावी, सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनोख्या पद्धतीने साजरा केला. चोवीस तास ड्युटीवर असणाऱ्या कर्तव्यदक्ष पोलीस स्टेशन तलवाडा येथील अधिकाऱ्यांना सागर इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्या बहिणीने राख्या बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला व सर्व तलवाडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सागर इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्या बहिणीला उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी अभ्यास करण्याचे वचन घेऊन त्यांना वह्यांचे वाटप केले. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका पी एम सरिता मॅडम व इतर शिक्षक वृंद उपस्थित होते.